आपल्याला आपल्या माणसाबद्दल हक्काची आपुलकी ही दादांनी माणसंच कमवली एवढ्या वर्षांमध्ये. दादांचं प्रेम आपल्या सर्वसामान्य जनतेशी आहे. आपण विकास केला, आपण समोर विकास करून दाखवलेला आहे.
अरे बाबांनो, आत्ताच मतदानाचं आपलं जे मतदान आहे ते लोकसभेसाठी आहे, देशासाठी आहे. आणि समोर उमेदवार कोण आहे त्यांची तुलनात्मक विचार तरी नक्की कमीत कमी व्हायला पाहिजे.
सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून फक्त विकास आणि त्या सर्वसामान्य माणसांचं हित पाहून राजकारण केलेलं आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील आणि आपल्या विभागाचे आमदार सुरेश भाऊ गोरे यांनी केलेलं आपण गेले अनेक वर्ष या ठिकाणी पाहत. आदरणीय अरे एवढे मोठे राज्य मिळणारा संभाजी राजे, औरंगजेबच्या तोंडावर थुंकणारा संभाजी राजे कुठे आणि नाटकी भूमिका करणारा डॉक्टर अमोल कोल्हे कुठे? मी तर तुम्हाला सांगतो, तो अभिनय क्षेत्रामध्ये सुद्धा कच्चा आहे.
वर जाऊन दादांच्या रूपानं या तालुक्याला, या जिल्ह्याला जे सक्षम नेतृत्व या दादांचं या ठिकाणी घडवलेलं आहे, त्याच्या पाठीशी जर खंबीर उभं राहायचं असेल, दादांना जर केंद्रीय मंत्री करायचं असेल तर आपल्याला धनुष्यबाणाशिवाय पर्याय नाही.
की कोल्हे निवडून आले काय नाही आले काय, इथल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना काय घेणं देणं नाही, विशेषतः माजी आमदारांना काय त्यांना घेणं देणं नाही. कोल्हे येणार नाही हे त्यांनाही माहिती आहे, पण त्यांच्या पाठीमागं दौडून आपलं राजकारण साधायचा त्यांचा प्रयत्न आहे. खरं म्हणजे कोल्ह्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून वाघाची शिकार करायला गेला निघाला हा लांडगा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. चाकणकरांना माहिती आहे ते बोगदे का केले हेच पुन्हा कळेल. त्यावेळी खरं म्हणजे त्याचं डिझाईन वेगळं होतं, त्याला पूर्ण फ्लायओव्हर होता, परंतु त्याच्यामध्ये काय गडबड झाली, राजकारण झालं, काय इथे संबंध जोपासण्याचा प्रयत्न झाला आणि म्हणून ते या रस्त्याचं काम असं विचित्र झालं. खरं सांगायचं म्हणजे या रस्त्याचं जेव्हा डिझाईन केलं, या रस्त्याचं डिझाईन करताना जे काही गृहीत काही आडाखे केले जातात, आराखडा करताना जे काही विचार केला जातो, 2020 पर्यंतचं हे ट्रॅफिक वाढणारं ट्रॅफिक गृहीत धरून या रस्त्याचं डिझाईन केलेलं आहे.
आणि म्हणून या 2020 पर्यंतचा जर केला असेल तर आता ही वाहतूक कोंडी होती याला कारणीभूत तेच आहे. जर आपल्याला नियोजन करायचं होतं तर हे ट्रॅफिकचं ग्राह्य धरूनच आपण करायला पाहिजे. या सरकारचं हे खऱ्या अर्थाने अपयश आहे. त्या सरकारनं केलेल्या कामाचं हे खऱ्या अर्थाने अपयश आहे आणि त्याचं खापर मात्र आढळराव पाटील यांच्यावर फोडलं जातं. ही सगळ्यात मोठी चूक आहे. हा सगळ्यात मोठा गैरसमज लोकांमध्ये पसरवून देण्याचं काम या निवडणुकीमध्ये झालंय. बैलगाड्याच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर दादांनी बैलगाडा शर्यती चालू राहाव्यात, शेतकऱ्यांना बैलगाड्याच्या संदर्भामध्ये मदत करायची भूमिका दादांनी आजपर्यंत घेतली. प्रत्येक बैलगाडा क्षेत्रामध्ये असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला यामध्ये कशी मदत मिळेल याचा प्रयत्न त्यांनी केला. विमा कंपनी काढून अपघात घडणाऱ्या बैलगाडा मालकांना त्याच्यातून मदत मिळवून दिली. आता निवडणुकीमध्ये समोरचे विरोधी उमेदवार आहेत, ते आमचे पाहुणे आहेत सांगायचं म्हणजे. आता जे म्हणतात आमचे जवळचे पाहुणे, त्याच्यापेक्षा माझे जवळचे पाहुणे आहेत, कारण माझी बहीण त्यांच्या चुलत भावाला आहे. जर एवढं जवळचं नातं असूनही आम्ही विरोधात असो आहे तर बाकीने काही तडफडायची काही गरज नाही. मला एवढंच सांगायचं की आपण जरा विचार करा, आम्ही कशासाठी करतो आहे, तर आपल्या जनतेचे हाल होऊ नये. खऱ्या अर्थाने जनतेला न्याय देणारा आपला उमेदवार पाहिजे. ज्यांना जनतेची नाळ माहिती आहे, जनतेविषयी प्रेम आहे, त्यांना आपण निवडून दिलं पाहिजे. आम्ही आता मतदारसंघामध्ये फिरतोय, मतदारसंघाचा अंदाज घेतोय, तर या निवडणुकीमध्ये एक चित्र निर्माण झालं.